Namo Maharojgar Melava Baramati येथे मुख्यमंत्र्यांचे भाषण चालू असतानाच विद्यार्थी, मराठा समाजाचे विद्यार्थी उठून चाललेले आहेत. तुम्ही बघू शकता, ही एका यूट्यूब चॅनलवरील क्लिप आहे. खरं ते खरं या यूट्यूब चॅनलवरील हा व्हिडिओ आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे विद्यार्थ्यांनी नमो महारोजगार मेळाव्याला पाठ फिरवली आहे.
समोर महारोजगार मेळावा तुम्ही बघू शकता. काय उपयोग नाही. लोकांनी या मेळाव्याकडे पाठ फिरवलेली आहे. लोक निघून चालली. बघा, पलीकडल्या साईडला मुख्यमंत्री बोलतात स्क्रीनमध्ये आणि हे बघा खुर्च्या, रिकाम्या खुर्च्या. कुठवर बी नॉनस्टॉप व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बघा बघा, ही रिअल आहे, ही खरं तेच आहे, हे खोटं तेच नाही, हे खरं तेच आहे. स्क्रीनवरती बघा, असं काही की बाबा ह्याच्या डबिंग केलंय किंवा काय विषय केलेला आहे. स्क्रीनवरती मुख्यमंत्री बोलतायत आणि खुर्च्या संपूर्ण खुर्च्या मोकळ्या आहेत. या साईडला बी तीच बोंब आहे. हो का, इकडे तुम्ही लोक निघून चालले. मुख्यमंत्री बोलतात इथं, पण कोणी ऐकायलाच तयार नाही. असा कार्यक्रम झालेला आहे. बघा, अवघड आहे विषय, अवघड आहे. लोकांनी महारोजगार मेळावा याच्याकडे पूर्णपणे पाठ फिरवलेली आहे. लोकांची दिशाभूल चालू आहे, त्याच्यामुळे हे घडत आहे. हे असं घडत आणलं बघा वरच्या साईडला कसं लोक चालले तिथे, कमून चालले तिथे, काय काय नाही, काय मार्गच नाही बाबा. बघा, सारी कॉलेजचीच पोरं आणली तिथे. माझ्या हिशोबाने ना इथं 20% फक्त लोक बाहेर आलेले असतील, बाकीचे संपूर्ण सगळे म्हणायचं 80%. चालेल, कमन चालला राव? ऐका की मुख्यमंत्री बोलतात, मुख्यमंत्री बोलतात की थांबा की राव. हा? बरं बाहेर बरं, असू द्या असू द्या. आता काय बोल. हा हा, खरं तेच, खरं ते असं असू द्या. बघा आता तुम्हीच बघा कसा झाला कार्यक्रम. आम्हाला तर जास्त काय इथं धावण्यात म्हणजे आता काय धावायचं, काय गर्दीच नाही. हो का, सगळ्या खुर्च्या म्हणून रिकामे, लय अवघड झाला विषय. आणि लोक निघाले तिथे. हो का, मुख्यमंत्री बोलते ते लोक चालले तिथे, काय कारण हो का म्हण चालला. चल, काय जण येते तिथे, काय जण चालले तिथे. नमस्कार मित्रांनो, नमो महारोजगार मेळावा बारामती या ठिकाणी तुम्हाला आहे ना मुख्यमंत्री यांचं भाषण चाललेलं आहे आणि तुम्हाला मुख्यमंत्री बोलतात, मी पुढल्या टोकापर्यंत चालत जातो. काय कंडिशन आहे तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमधनं धावण्याचा प्रयत्न करतो मी एकंदरीत. तर कसा झाला विषय? एक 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 मिनिट, अहो, एक मिनिट, पत्रकार आहे राव आम्ही. आम्ही माघारी नाही चाललो साहेब, पत्रकार आहे आम्ही, पत्रकार आहे म्हणलं. अहो मीच आहे राव, खरं तेच मराठी नाही, खरं तेच, खरं ते marathi news.
नोकऱ्या देण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे.
तर हे बघू शकता तुम्ही.
राज्य सरकार देखील
गर्दी. तिथं पोलिसांनी अडवलं का म्हणून जाऊन देत नव्हती. त्यांचं असं म्हणणं आलं की बाबा मुख्यमंत्री बोलतात इथं आणि मग कसं काय काय करणार, असा विषय. सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत, तुम्ही बघा. मला काय करायचं, एक छोटीशी रील बनवण्याचा प्रयत्न केला, असा विषय झाला. बघा, आता डायरेक्ट मुख्यमंत्री पलीकडल्या साईडला तिथं स्क्रीनवर बोलतात, तिथं पुढं आहे की थोडी.
सांगायचे बाळासाहेब आणि बाबासाहेबांची चांगली माहिती होती.
बघा.
बाळासाहेब सांगायचे, नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात तयार करा आणि सरकार ते देखील करते मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेमधून अशा
खुर्च्या सगळ्या रिकाम्या आहेत. बघा बघा, हे कंडिशन आहे. अवघड आहे का नाही विषय?
त्यामुळे एकंदरीत आज मोठ्या प्रमाणावर आज उद्योग विभाग आहे.
बघा.
आज दावोसला देखील आपण जवळपास 2 वर्षामध्ये 5 लाख कोटींचे करारनामे केले. जवळपास 4 ते 5 लाख रोजगार या माध्यमातून मिळतील. हे सरकार काम करतंय.
मुख्यमंत्री बोलतात, नॉनस्टॉप व्हिडिओ झाला का नाही?
शेतकऱ्यांचं आहे,
तिथं त्यांनी 1.5 मिनिटं खाल्ली ना.
आहे, माता भगिनींचा आहे आणि तुम्हा तरुणांचा आहे, ज्येष्ठांचा आहे, सगळ्यांचा आहे. आणि म्हणूनच सरकारचा अजेंडा आहे या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला
ही व्हिडिओवाली तुम्हाला मागं कॅमेरा फिरवून धावणार नाही.
त्यांचं जीवन सुखी संपन्न झालं पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न आहे.